नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये भाजपाचा घरोघरी प्रचार, महिलांचा पुढाकार. भारतीय जनता पार्टी पुरस्कृत अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारार्थ घरोघरी महिलांनी भेटी देऊन प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं चित्र ह्या दोन दिवसामध्ये दिसून येत आहे. कोगनोळी, हणबरवाडी, हलसिद्धनाथ नगर, दत्तवाडी, कुंबळकट्टी तसेच संपूर्ण कोगनोळीमध्ये महिलांनी घरोघरी संपूर्ण जाऊन नरेंद्र मोदी यांच्या गॅरंटी कार्डचे वितरण करून खासदार अण्णासाहेब जोल्ले यांना सर्वाधिक मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन केले. यामध्ये निपाणी भाग ग्रामीण अध्यक्ष बाळासाहेब हादीकर, हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संचालिका वैशाली निकाडे, महिला मोर्चा उपाध्यक्षा मनीषा पाटील, ग्रामपंचायत सदस्या विद्याताई भटकर, बिरेश्वर शाखा चेअरमन कुमार पाटील, कुमार भटकर, धनश्री कोळी, सचिन निकम, स्नेहल हंचनाळे, महेश कोळी तसेच बिरेश्वर शाखा कर्मचारी, हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी, कोगनोळी येथील सर्व भाजपा कार्यकर्ते यांचा विशेष सहभाग दिसून आला. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.